इथं आहोत. जेवढी आमच्यातर्फे मोफत सेवा होईल तेवढी सेवा आम्ही मनापासून करीत आहोत.
सर्दी आहे फक्त अजून?
हे रोज दुपारी जेवल्यानंतर ही गोळी घ्या, बाकी गोळ्या तिथून मिळतील. ठीक आहे. हा, एक तर रोज आहे.
ओम श्री साईराम. मी सुधीर अणवेकर, बार्शी सत्यसाई समिती बार्शी याचा अध्यक्ष या नात्याने आज मी तुम्हाला थोडंसं आमच्या समितीबद्दलची गोष्ट तुम्हाला सांगतो. आम्ही गेले बारा वर्ष अशी ही पायी अ, जे पंढरपूरला जातात त्या लोकांसाठी आम्ही वारंवार आमच्या समितीतर्फे सेवा चालू आहे. गेले बारा वर्ष झाले आम्ही ही सेवा भगवान मंदिरमध्ये करत होतो, पण ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच या खांडवी या गावात चालू केलेलं आहे. तसं आम्ही दोन दिवसात इथं अकराशे पेशंट बघून आमचे अ, पूर्ण झालेले आहेत. आता दोन दिवस पुढचे की अ, बाबांच्या दयेने आपल्याला किती येतील याची संख्या सांगता येत नाही, कारण इथं पाहता तर सारखं वारकरी हा फ्लो चालूच आहे. आणि आन- बाबांच्या दृष्टिकोनातनं आमचं असं म्हणणं आहे की हेल्प एव्हर हर्ट नेवर. त्यामुळे आम्ही असं आता सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो की पंढरपूरचा तुम्हाला पांडुरंग सुद्धा मिळू, बाबांच्या दुयेनेच मिळू दे. Thank you.
Shri Satya Sai Medicare project Maharashtra Goa यांच्यातर्फे बार्शी सत्य साई समिती जी आहे ती समितीतर्फे पंढरपूर पायी चालत जाणारे जेवढेही वारकरी आहेत त्यांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करते आहे. या ठिकाणी त्यांच्याकरता मोफत औषध उपचारची व्यवस्था सर्व केलेली आहे. जे वारकरी इथं अंगदुखी, डोकेदुखी किंवा पोटाची काही तक्रारी वगैरे घेऊन येतात, त्यांना तपासून व्यवस्थितपणे तीन चार दिवसाचं औषध वगैरे देण्याची सर्व सोय इथं आम्ही आमच्या समितीतर्फे बार्शीतर्फे केलेली आहे. याकरता लॉ कॉलेज बार्शीचे बी काही स्टुडंट्स आहेत, तिथले काही शिक्षक वर्ग पण आहेत, प्रो- शिकतात, ते पण विद्यार्थी इथं आलेले आहेत. तसंच अश्विनी हॉस्पिटल जे मुंबईचं आहे, तिथले ट्रेनी डॉक्टर पण इथं आमच्याकरता मदतीला इथं आलेले आहेत. आमच्यातर्फे आमचा पूर्ण स्टाफ इथे मदतीला आहे.